सभापती महोदय, हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. 10 ते 18 वयोगटातील मुलामुलींच्या आत्महत्येचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढलंय आणि लहानग्यांच्या आत्महत्या होत आहेत. या आत्महत्येच्या बातम्या म्हणजे केवळ आकडे नाही आहेत, तर एखादी कळी उमलायच्या आधीच खुडून पडणं, गळून पडणं याच्यासारखं ते दुःख आहे. आज विद्यार्थी शाळा, मोबाईल, समाज, पालकांच्या अपेक्षा यांच्यात अडकलेल्या या मुलांच्या मनात नक्की काय चाललंय हे समजून घेणं पालक, शिक्षक आणि त्याबरोबरीने समाज आपल्या या सगळ्यांची जबाबदारी आहे. या प्रश्नाच्या बाबतीमध्ये शासनाने जे काही उत्तर दिलंय त्याने मी अजिबातच समाधानी नाही आहे. लहान मुलांच्या आत्महत्याचा हा प्रश्न अतिशय गंभीर आणि संवेदनशील, सामाजिक आणि मानसिक आरोग्याशी त्यांच्याशी संबंधित आहे.
लोक बसलेले नाही आणि लाईव्ह चालू आहे, बंद करायला सांगा ना.
विशेषतः 10 ते 18 वयोगटातील मुलामुलींच्या आत्महत्यांचं प्रमाण गेल्या काही वर्षांमध्ये लक्षणीय पद्धतीने वाढलेलं आपल्याला दिसतंय.
बस, लोकच नाही आहेत तिथे.
ही वाढ शैक्षणिक ताण, परीक्षा अपयश, कौटुंबिक कलह, लैंगिक अत्याचार, ऑनलाईन ट्रोलिंग आणि मानसिक आरोग्याविषयी असलेली उदासीनता.
प्रश्न विचारा, 2 मिनिट बाकी आहेत.
हो, 2च मिनिटं आहे. महत्वाची आकडेवारी आपल्या समोर आणणं गरजेचं आहे. NCRBचा जो अहवाल आलाय त्याच्यामध्ये जवळपास देशभरामध्ये 13,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या आहेत आणि त्याची सगळ्यात जास्त संख्या ही आपल्या महाराष्ट्रामध्ये. 10 ते 14 वयोगटातील मुलांच्या आत्महत्याच्या मागची कारणं जर आपण बघितली, जे मगाशी सांगितलं, अभ्यासातील अपयश, पालकांचा दबाव, लैंगिक शोषण, छळ, मोबाईल इंटरनेटमधलं व्यसन, ट्रोलिंग, आत्मसन्मान घातकी अशी भावना. माझे प्रश्न याच्यासाठी महत्वाचे 3-4 आहेत. याच्या मुळाशी जाण्याची गरज आहे. रॅन्डम आकडे चालणार नाहीत. सोशल मीडिया ट्रोलिंग, सायबर बुलिंगमुळे झालेल्या आत्महत्यांमध्ये आतापर्यंत किती प्रकरणं त्या ठिकाणी नोंदवली गेली आहे? मागील 5 वर्षात 18 ते 10 वयोगटातील आत्महत्यांची जिल्हानिहाय आकडेवारी काय सांगतेय? शाळा आणि महाविद्यालयांमध्ये काउन्सिलर नियुक्ती, मनोबल योजनेची व्याप्ती आणि हेल्पलाईन सेवा कुठपर्यंत पोहोचवली आहे? एका उत्तरामध्ये दिलंय सरकारने की त्यांनी शाळा स्तरावर मानसिक आरोग्य समुपदेशन अनिवार्य करण्यासाठी राज्यभरात 357 समुपदेशक त्या ठिकाणी नेमलेले आहेत. शाळा 1 लाख प्लस आहेत आणि समुपदेशक फक्त 357 आहेत. आणि आज आपण पाहतोय की विद्यार्थी कुठल्या दशेतून चाललेत, कुठल्या फेजमधनं चाललेत, त्यामुळे त्याची व्याप्ती तुम्ही वाढवणार आहात का? आणि सगळ्यात महत्वाचं,
प्रश्नोत्तराचा तास या प्रश्नाचं उत्तर संपेपर्यंत वाढवतोय.
एकच मिनिट, मुलांच्या मदतीसाठी
तुम्ही 5 मिनिट डेव्हलप केलं, प्रश्नोत्तराचा तास संपला, आता प्रश्न विचारा.
सभापती महोदय, हा विषय खूप महत्वाचा आहे.
महत्वाचा जरी असला तरी प्रश्नोत्तराचा तास संपलेला आहे.
याच्यामध्ये रॅन्डम आकडे चालणार नाही. याच्यामध्ये सायबर बुलिंगने किती विद्यार्थी गेलेत त्याचे आकडे आले पाहिजे, जिल्हानिहाय आकडे आले पाहिजे. त्याच्याच बरोबरीने 1098 ही जी आपण चाइल्ड हेल्पलाईन जी आपण ठेवलेली आहे त्याचा तुम्ही प्रचार आणि प्रसार शालेय स्तरावरती कशा पद्धतीने करताय? बऱ्याच मुलांना किंवा विद्यार्थ्यांना आमच्यासाठी 1098 ही हेल्पलाईन आहे हे माहीत नाही.
हे मी तुम्हाला जबाबदारीने सांगते. तर त्याचा प्रचार प्रसार शालेय विभागाकडनं काही केला जातोय का?
प्रश्न विचारा, प्रश्न.
आणि त्यामुळे राज्यातील 10 ते 18 वयोगटातील लहान मुलांमध्ये आत्महत्या करण्याच्या घटनांमध्ये वाढ झाल्याच्या पार्श्वभूमीवर शासनाने मानसिक आरोग्य जनजागृती, समुपदेशन व हस्तक्षेपासाठी कोणती धोरणात्मक पावले उचलली आहेत?
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य चित्राताई वाघ यांनी अतिशय संवेदनशील मुद्दा ह्या ठिकाणी सभागृहात उपस्थित केलेला आहे. मी त्यांना सांगू इच्छितो की त्यांनी जो ह्या ठिकाणी प्रश्न मांडला तो सक्षम बालक अभियान हे आमच्या विभागाच्या मार्फत त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे, ज्याला एनेबल चाइल्ड कॅम्पेन असं म्हटलं इंग्लिशमध्ये म्हटलं जाते. हे मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्या शासनामार्फत चालविण्यात येते. याच्यामध्ये बालकांसाठी मोफत आरोग्य तपासणी, लसीकरण आणि आपण मेन सांगितलं की त्यांचं काउन्सिलिंग हा देखील विषय त्या ठिकाणी हातात घेण्यात आलेला आहे. माझी आपणास विनंती राहील, कारण आपल्या पुढाकारामुळं ह्या महाराष्ट्रातले अनेक विशेष करून लहान मुलांवरचे लैंगिक अन्याय असो किंवा अत्याचार असो, महिलांवर झालेले अत्याचार असो, अनेक प्रकरणं आपल्या पुढाकारामुळे त्या ठिकाणी पुढे आलेले आहे. ह्या विषयाशी निगडीत आपल्या ज्या काही सूचना आहे याची शासन त्या ठिकाणी दखल घेईल आणि आपल्या सूचनांचं इनपुट देखील शासन घेऊन त्यामध्ये त्याचा समावेश करेल.
पुढे ढकलायचं का?